नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या you video channel YouTube चॅनलमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज हवामानाअंतर्गत जी आपल्याला माहिती अपडेट आलेली आहे त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण बघू शकता, कालच्या व्हिडिओमध्ये आपण अंदमान निकोबारच्या साईटील ज्या समुद्र क्षेत्रामध्ये जो पट्टा सक्रिय झाला होता मान्सूनचा, तो सध्या महाराष्ट्रामध्ये हैदराबाद, बेलगावी, बेंगलुरू, विशाखापट्टणम ह्या प्रमुख शहरांलगत जो समुद्री भाग आहे त्या भागामध्ये सक्रिय झालेला दिसत आहे. तर आपण आज महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये हवामान कसं राहणार आहे त्या अनुषंगाने बघणार आहोत. तर प्रमुख शहरांमधील आपण बघू शकता, हैदराबाद लगतील जे काही प्रमुख शहरं, तालुकं, जिल्हे जे आहेत त्या त्यामध्ये कसा हवामानाचा राहणार आहे अंदाज. तर कोल्हापूर, सोलापूर, हैदराबाद, विजयवाडा, बल्लारी, हुबली, नांदेड, मुंबई आपण बघू शकता, रत्नागिरी, सांगली, विजयापूर, हुबली, अकलूज, लातूर, पुणे, बिदर ह्या भागामध्ये काही प्रमाणात मुसळधार तर काही प्रमाणात अतिमुसळधार पाऊस हा पडणार असून नांदेड, अहमदनगर, मुंबई, औरंगाबाद, नाशिक, पालघर, बेलगाव, मेलगाव, वाशिम, चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता ढगांची दाटी होताना पाहायला मिळत आहे. तर नंदुरबारच्या, वलसाडच्या काही भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मित्रांनो, आपण सोलापूर आणि हैदराबाद लगतच्या शहरांमध्ये बघूया. अकलूज, लातूर या भागामध्ये, बिदर, हैदराबादचा काही भाग येतो, या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगांची दाटी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता पंढरपूर, वडूज, विटा, कराड, कोली, सांगली, जत, इंडी या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते की ढगांची दाटी पूर्ण होताना दिसत आहे. तर ह्या ठिकाणी काही प्रमाणात मुसळधार तर काही प्रमाणात रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर आपण वर पाहिलं तर बार्शी, पेठ, तुळजापूर, केज, लातूरचा काही भाग, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, वडूज, सातार, पुणे, पुण्यालगतचा काही भाग येतो. तर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता लोणंद असेल, सासवड असेल, वाई असेल, या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आहे की काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर सातारलगतचा काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आहे की ढगांची खूप दाटी दिसून येत आहे. या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडणार असून काही दिवस झाले पाऊस हा मंदावलेला होता. तर आता इथून पुढे पुढील काही दिवस इथून पुढील काही दिवस मित्रांनो आपण बघू शकता पाऊस हा सक्रिय झालेला असून मान्सूनचा पाऊस हा पूर्णतः महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या इतर राज्यांमध्ये सुद्धा सक्रिय झालेला आहे. आपण बघू शकता अरबी समुद्राकडून वाहणारे वारे आणि अंदमान निकोबारकडून वाहणारे वारे, तर याचा सर्कल जो आहे याचा सर्कल आपण बघू शकता अलाहाबादच्या दिशेने होताना पाहायला मिळतंय. तर भुवनेश्वर लगत आणि धांदाडच्या लगत जे वारे वाहताना आपण पाहत आहात, तर याचा सर्कल आपल्याला पुढील काही दिवसांमध्ये कमी दाबाचं क्षेत्र हे पाहावयास मिळणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहिती माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत माहिती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर अशा नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो.